धोकादायक शालेय इमारत व संरक्षण भिंतीअभावी विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील जिल्हा परिषद उर्दू पूर्व माध्यमिक शाळा पातुर्डा बुद्रुक या गावातील शाळेची इमारत धोकादायक अवस्थेत पोहोचली असून या उर्दू शाळेमध्ये तब्बल तीनशे विद्यार्थी शिकत असून या शाळेतील विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेत शाळा समितीकडून इमारतीची पाहणी करण्यात आली असता छताचा प्लास्टर गळत असून जिन्याच्या स्लॅबवरून सिमेंट निघत असल्याचे स्पष्ट आढळले. तसेच शाळेची मागील भिंत जीर्ण झाल्याने ती कोसळण्याच्या स्थितीत आहे. सध्या पावसाळ्यात छतावरून पाणी झिरपत असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला असून परिणामी पहिल्या मजल्यावरील वर्गखोल्या विद्यार्थ्यांसाठी वापरणे बंद करण्यात आले असून याशिवाय शाळेला संरक्षण भिंत नसल्याने आणखी एक मोठी गंभीर समस्या निर्माण झाली. शाळेसमोर खाडवी महामार्ग असून दैनंदिन विद्यार्थी हा मार्ग ओलांडतात, परंतु शाळेसमोर गतिरोधक नसल्याने अपघाताचा मोठा धोका नेहमीच डोळ्यांसमोर उभा असतो. शाळा व्यवस्थापन समितीने या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांना निवेदन दिले असून तातडीने संरक्षण भिंत बांधून देणे, त्यासह उर्दू शाळेत समोरील मेन रोडवर गतिरोधक बसविणे तसेच शाळेच्या इमारतीची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.